श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, बारा जून रोजी गुरुग्रहाच्या अस्तापासून चार राशीच्या नशिबात धन आणि आनंदाचा पूर येईल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार देवगुरु गुरु ग्रहाचा अस्त अगदी एकशे सत्तेचाळीस दिवसांनी म्हणजेच बारा जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ही विशेष खगोलीय घटना सुमारे सत्तावीस दिवस लागू राहील आणि या काळात गुरुच्या ऊर्जेचा थेट परिणाम सर्व बारा राशींच्या जीवनात नवीन हालचाली आणेल. हो मित्रांनो, जेव्हा गुरुग्रह अस्त होतो तेव्हा काही राशींचे नशीब अचानक वेगाने चमकते, तर काही राशींना स्वतःला सिद्ध करण्याचे आव्हान मिळते. म्हणूनच हा काळ खूप महत्त्वाचा आणि निर्णायक मानला जातो. आजच्या खास व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या चार भाग्यवान राशींबद्दल सांगणार आहोत ज्यांच्यासाठी गुरुग्रहाचे अस्त हे देवीच्या आशीर्वाद आणि समृद्धीचे लक्षण आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमची राशी देखील या यादीत असू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह वेळोवेळी आपली दिशा, गती, नक्षत्र आणि राशी बदलतो. परंतु जेव्हा एखादा ग्रह अस्त करतो तेव्हा त्याची ऊर्जा थोडी मंदावते, ज्यामुळे जीवनात शुभ किंवा अशुभ घटना घडू शकतात. आजपासून बरोबर एकशे सत्तेचाळीस दिवसांनी देवगुरु गुरु अस्त होईल आणि जेव्हा हे घडते तेव्हा त्याचा परिणाम शिक्षण, करिअर, संतानसुख, संपत्ती आणि धर्म यासारख्या जीवनाच्या अनेक क्षेत्रांवर दिसून येतो. यावेळी गुरु मिथुन राशीत अस्त करणार आहे. हा बदल बारा जून रोजी संध्याकाळी सात वाजून सदोतीस वाजता होईल आणि नऊ जुलै रोजी गुरु पुन्हा उदयास येतील. मिथुन राशीत गुरुचे हे वास्तव्य काही खास राशींसाठी विशेषतः नोकरी, व्यवसाय आणि आर्थिक बाबींमध्ये वरदान ठरेल. चला तर मग जाणून घेऊया त्या चार भाग्यवान राशींबद्दल ज्यांच्या आयुष्यात गुरुचा हा बदल एक नवीन सकाळ आणि एक नवीन प्रकाश घेऊन येईल. परंतु मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंटमध्ये खऱ्या मनाने जय माता लक्ष्मी लिहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि कुटुंबासह नक्की शेअर करा. कुंभ राशी. एकशे सत्तेचाळीस दिवसानंतर म्हणजेच बारा जून दोन हजार पंचवीसपासून देवगुरु गुरु मावळत्या अवस्थेत प्रवेश करणार आहे. म्हणून हा सत्तावीस दिवसांचा काळ कुंभ राशीच्या लोकांसाठी काही विशेष चिन्हे घेऊन येईल. यावेळी तुम्हाला जीवनाच्या अनेक क्षेत्रात मिश्रित अनुभव येऊ शकतो.
काही ठिकाणी तुम्हाला यशाची चव मिळेल, तर काही आघाड्यांवर सावधगिरी बाळगणे आवश्यक असेल. सर्वप्रथम शिक्षण आणि स्पर्धेबद्दल बोला. हा काळ अशा विद्यार्थ्यांसाठी आणि तरुणांसाठी आशेचा किरण घेऊन येत आहे, जे काही परीक्षा किंवा अभ्यासक्रमासाठी बराच काळ प्रयत्न करत आहेत. कठोर परिश्रम फळ देऊ शकतात, परंतु मानसिक अस्थिरता किंवा आत्मशंका तुम्हाला त्रास देऊ शकते. अशा परिस्थितीत संयम ठेवा आणि आत्मविश्वास तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. आता जर आपण गुंतवणूक आणि शेअर बाजाराशी संबंधित कुंभ राशीच्या लोकांबद्दल बोललो तर हा काळ काही नवीन शक्यता घेऊन येऊ शकतो, परंतु तो असा इशारा देखील देईल की नियोजन किंवा संशोधनाशिवाय घेतलेला कोणताही निर्णय तोट्याचा व्यवहार बदलू शकतो. म्हणून कोणताही मोठा निर्णय काळजीपूर्वक घ्या. विशेषतः यावेळी कर्ज आणि कर्ज यासारख्या व्यवहार टाळणे शहाणपणाचे ठरेल. खर्चांवर नियंत्रण ठेवा, अन्यथा आर्थिक संतुलन बिघडू शकते. आता जर आपण महिलांबद्दल, विशेषतः नोकरदार महिलांबद्दल बोललो तर हा काळ त्यांना थोडी अतिरिक्त सावधगिरी आणि संतुलन राखण्याचे संकेत देत आहे. घरगुती जबाबदाऱ्या आणि व्यावसायिक दबाव एकत्र येऊ शकतात, परंतु तुमची बुद्धी तुम्हाला प्रत्येक आघाडीवर नियंत्रणात ठेवेल. हा काळ आव्हानात्मक असू शकतो, परंतु तुमचा संयम आणि ऊर्जा तुमची खरी ताकद बनेल. कुंभ राशीच्या लोकांनो, गुरुची ही स्थिती तुमच्यासाठी चांगली आहे. शक्यता आणि सावधगिरी यांचे मिश्रण आहे. जो सावधगिरीने पुढे जाईल त्यालाच यश मिळेल. निवृत्त वृद्धांसाठी हा काळ त्यांच्यासाठी आत्मपरीक्षण करण्याची आणि कुटुंबाशी जोडण्याची सुवर्णसंधी घेऊन येतो. जुन्या सहकाऱ्यांना किंवा मित्रांना भेटण्याची संधी मिळू शकते किंवा धार्मिक सहलीचे नियोजन देखील केले जाऊ शकते. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि नियमित दिनचर्या राखणे महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक कठीण टप्प्यानंतर यश निश्चितच मिळते, म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या ध्येयांकडे पुढे जात राहा. तसेच तुमच्या कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा, कारण यावेळी त्यांचा पाठिंबा आणि प्रेम तुमची सर्वात मोठी ताकद ठरेल. मेष राशींच्या गुरुस्थापनेचा विशेष योग मेष राशीसाठी बदलत्या परिस्थितीचे लक्षण आहे. येणारा काळ मेष राशीच्या लोकांसाठी विशेषतः महत्त्वाचा आहे. हे एकशे सत्तेचाळीस दिवस चालणार आहे, म्हणजेच बारा जून दोन हजार पंचवीसपासून देवगुरु गुरु मावळत्या अवस्थेत प्रवेश करेल आणि ही स्थिती सुमारे सत्तावीस दिवस प्रभावी राहील. या काळात तुमच्या कुंडलीच्या तिसऱ्या घरात गुरुची उपस्थिती असेल, जी पारंपरिकपणे फारशी शुभ मानली जात नाही, परंतु गुरु मावळताच ही परिस्थिती मेष राशींसाठी काही आश्चर्यकारक बदल आणि लपलेले फायदे आणू शकते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बराच काळापासून असलेले ताण, मानसिक गोंधळ आणि अडचणी आता हळूहळू संपू लागतील.
तुमच्या विचारात ताजेपणा येईल आणि तुम्हाला मानसिक स्पष्टता जाणवेल. यावेळी तुम्ही स्वतःला अधिक स्थिर, आत्मविश्वासू आणि निर्भय वाटेल. यासोबतच ज्या लोकांचे आयुष्य एखाद्या परिस्थितीत थांबले होते ते आता सकारात्मक विचारसरणी आणि प्रबळ इच्छाशक्तीने व्यावसायिक जीवन असो किंवा वैयक्तिक ध्येये पुढे जाण्याचा मार्ग पाहू लागतील. त्याच्या मदतीने तुम्ही मोठे यश मिळवू शकता. मेष राशीच्या ज्या महिला आत्तापर्यंत कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्ये अडकल्या होत्या त्यांच्यासाठी आता एका नवीन दिशेने पाऊल टाकण्याची वेळ आली आहे. गुरुच्या अस्ताचा हा विशेष सत्तावीस दिवसांचा काळ या राशीच्या महिलांसाठी एक नवीन दिशा आणि आत्मविकासाचे चिन्ह घेऊन येत आहे. हा काळ त्यांना स्वतःसाठी विचार करण्याची, जुनी अपूर्ण स्वप्ने पुन्हा जिवंत करण्याची आणि त्यांची कौशल्ये आणि क्षमता सुधारण्याची सुवर्णसंधी देऊ शकतो. ज्या महिला आत्तापर्यंत जबाबदाऱ्यांमध्ये अडकल्या होत्या त्यांच्यासाठी हा काळ त्यांना नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. त्यांना त्यांचे करिअर पुन्हा सुरू करण्याचे असेल किंवा एखाद्या छंदाला व्यवसाय बनवायचे असेल, हा काळ त्यांना अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम देऊ शकतो. आता मेष राशीच्या ज्येष्ठ नागरिकांबद्दल किंवा निवृत्त लोकांबद्दल बोलायचे झाले तर हा काळ त्यांच्यासाठी आंतरिक शांती आणि मानसिक बळ मिळवण्याचा आहे. गुरु राशीची अस्तस्थिती स्थिरता आणणार आहे. यामुळे तुमच्या मनातील जुनी अस्वस्थता आणि गोंधळ दूर होऊ शकतो. या काळात धार्मिक कार्ये आणि आध्यात्मिक साधना यासारख्या आध्यात्मिक सरावाकडे कल वाढेल. पूजा, ध्यान किंवा जप यासारख्या क्रियाकलापांमुळे तुम्हाला नवीन ऊर्जेचे भर पडेल आणि मानसिक ताणतणावापासून आराम मिळेल. म्हणून मेष राशीच्या लोकांनो, जर तुम्ही तुमच्या शक्तीला योग्य दिशा दिली आणि आंतरिक आत्मविश्वास धरला तर गुरुची ही सत्तावीस दिवसांची छाया तुमच्यासाठी एक अगणित वरदान ठरू शकते. मकर एकशे सात सत्तेचाळीस दिवसांनंतर म्हणजेच बारा जून दोन हजार पंचवीसपासून देवगुरु गुरु अस्तस्थितीत प्रवेश करणार आहे आणि ही विशेष परिस्थिती सलग सत्तावीस दिवस राहील. यावेळी गुरु राशीची अस्त मकर राशीच्या लोकांसाठी अनेक प्रकारे शुभचिन्हे घेऊन येत आहे, कारण या काळात गुरु तुमच्या कुंडलीच्या सहाव्या घरात असेल. ज्योतिषशास्त्रानुसार सहावे घर सहाव्या घरात असेल. हा भाव सहसा आव्हाने, आजार, कर्जे आणि स्पर्धा यांच्याशी संबंधित आहे. परंतु जेव्हा गुरुसारखा सकारात्मक आणि शुभग्रह या भावात असतो, जरी तो मावळत्या स्थितीत असला तरी तो जुन्या संघर्षांचा अंत करतो आणि नवीन संधीची सुरुवात करतो. या विशेष काळात तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची स्पष्ट चिन्हे आहेत. अडकलेले उत्पन्न परत येऊ शकते आणि काही नवीन उत्पन्नाचे स्रोत देखील उदयास येऊ शकतात.
मकर राशीच्या राशी रहिवाशांना जे दीर्घकाळ कर्ज किंवा आर्थिक दबावाचा सामना करत होते त्यांना या ओझ्यापासून मुक्तता मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः जे सरकारी सेवेत आहेत किंवा अधिकाऱ्यांशी संबंधित काम करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ खूप फायदेशीर ठरू शकतो. अडकलेल्या फायली पार पडू शकतात, जुन्या प्रयत्नांना आता फळ मिळू शकते आणि दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले काम आता सहज पूर्ण होऊ शकते. मुलांकडून लाभ, शिक्षण किंवा लग्नाशी संबंधित चिंता आता दूर होताना दिसत आहे. जर आपण आरोग्याबद्दल बोललो तर गुरुची ही स्थिती तुमच्यासाठी शक्ती आणि स्थिरता आणेल. जुन्या आजारांपासून मुक्तता अपेक्षित आहे आणि तुम्हाला मानसिकदृष्ट्या संतुलित आणि शांत वाटेल. या विशेष काळात सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुमचा आत्मविश्वास नवीन उंची गाठताना दिसेल. तुम्ही जितके धैर्य आणि स्पष्टतेने पुढे जाल तितक्या लवकर जीवनातील जुने संघर्ष, गुंतागुंत आणि अडथळे दूर होतील. गुरुची ही सत्तावीस दिवसांची विशेष स्थिती तुमच्यासाठी एका नवीन मार्गाचे दार उघडू शकते, जिथे आशा, संधी आणि आत्मशक्ती तुमचे स्वागत करत आहे. आता मकर राशीच्या महिलांसाठी या संयोगाच्या परिणामाबद्दल बोलायचे झाले तर या काळात ग्रहांची हालचाल आतून महिलांना, विशेषतः ज्यांना नवीन ऊर्जा, आत्मविश्वास आणि स्पष्ट विचार प्रदान करू शकते. ज्या महिला बऱ्याच काळापासून त्यांच्या करिअरपासून दूर होत्या त्यांच्यासाठी आता परतीचा मार्ग खुला होऊ शकतो. जर तुम्ही घरातून ऑनलाईन व्यवसाय, गृहप्रकल्प किंवा सर्जनशील कल्पना यांसारखे नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर यापेक्षा तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळण्याची शक्यता आहे. इतकेच नाही तर या काळात काही वरिष्ठ किंवा निवृत्त लोक अध्यात्म, तीर्थयात्रा किंवा धार्मिक प्रथेकडे आकर्षित होतील. ज्यांचा अनुभव समाजाच्या कल्याणासाठी उपयुक्त ठरू शकतो त्यांच्यासाठी हा काळ आत्मसमाधान, आदर आणि मानसिक शांती आणू शकतो. वृश्चिक राशी. बारा जूनपासून सुरू होणारी पुढील सत्तावीस दिवसांसाठी गुरुची अस्ताची स्थिती वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूप शुभ आणि फायदेशीर ठरेल. या विशेष काळात गुरुची सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात नवीन उत्साह आणि प्रगतीचे दरवाजे उघडणार आहे. गुरुची ही स्थिती नवव्या घरात असल्याने या कारणाचे विशेष महत्त्व आहे, जे धन, संपत्ती, नशीब आणि आरोग्याच्या क्षेत्रात उत्कृष्ट फायदे प्रदान करते. या काळात आर्थिक स्थिती मजबूत होण्याची स्पष्ट चिन्हे दिसतील. नवीन स्रोतांकडून उत्पन्न मिळेल आणि तुमच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ दिसून येईल. जुन्या आर्थिक ताणतणावा किंवा कर्जातून मुक्तता मिळण्याचीही दाट शक्यता आहे. करिअरच्या बाबतीत हा काळ तुमच्यासाठी नवीन उंची गाठण्याची संधी घेऊन येईल. गुरुच्या कृपेने तुमच्या कार्यक्षेत्रात यशाचे दरवाजे उघडतील. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल आणि पदोन्नतीचा मार्ग उघडेल.
बारा जूनपासून गुरुच्या या अस्ताच्या काळात अपूर्ण कामे पूर्णत्वाकडे वाटचाल करतील. ज्यांनी काही कारणास्तव नोकरी गमावली आहे त्यांना पुन्हा रोजगार मिळण्याच्या स्पष्ट संधी उपलब्ध होतील. विशेषतः महिलांसाठीही हा काळ खूप फलदायी ठरेल. ज्या महिलांना बऱ्याच काळानंतर नोकरी मिळत आहे, ज्यांना त्यांच्या कारकिर्दीला पुन्हा सक्रिय करायचे आहे, त्यांच्यासाठी हा काळ आत्मविश्वास, यश आणि सकारात्मक सुरुवातीचे प्रतीक असेल. या विशेष काळात केवळ करिअरच नाही तर कौटुंबिक नात्यातही गोडवा परत येईल. घरात असलेले मतभेद आणि गैरसमज आता हळूहळू संपतील आणि पुन्हा एकदा संपूर्ण कुटुंबात प्रेम आणि जवळीक जाणवेल. घराचे वातावरण शांत, सहकार्यात्मक आणि सुखदायक बनू शकते. जर आपण आरोग्याबद्दल बोललो तर गुरुच्या अस्ताच्या काळात तुमची शारीरिक स्थिती देखील निरोगी राहण्याची चिन्हे आहेत. जुनाट आजारांपासून मुक्तता मिळण्याची दाट शक्यता आहे आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक ऊर्जावान आणि सक्रिय वाटाल. यामुळे तुमची आवड ध्यान, योग आणि आध्यात्मिक शांतीकडे जाईल, ज्यामुळे तुमचे मन शांत आणि संतुलित राहील. नियमित सरावाने तुम्हाला आतून नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता जाणवेल. तर मित्रांनो, गुरुग्रहाच्या अस्ताच्या दिवसापासून सुरू होणारा सत्तावीस दिवसांचा हा विशेष काळ वृश्चिक राशीच्या लोकांसाठी प्रत्येक बाबतीत शुभेच्छा आणि शुभचिन्हे घेऊन येईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.